स्त्रियांसाठी आवश्यक नियम, मुलींसाठी चांगले संस्कार, प्रत्येक बाईमध्ये हे गुण असायलाच हवेत. नमस्कार मित्रांनो, पूर्वीचे लोक म्हणायचे घरात नवीन स्त्री आली तर ती घराचं वृंदावन करू शकते, नाहीतर स्मशान करू शकते. कारण तिच्या हातात असते ह्या घराला कसे सांभाळायचे आणि कसे पुढे घेऊन जायचे. त्यासाठी घरातील स्त्रीच्या मध्ये कोणकोणते गुण असले पाहिजे याचीच माहिती आजच्या या लेखामध्ये आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला तुमच्या पतीबरोबर खुश राहायचं असेल तर इतरांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा. तुमच्या स्वतःला तुमच्या पतीची गर्लफ्रेंड समजू नका, बायकोच समजा. आपण आपल्या पतीबरोबर गर्लफ्रेंडप्रमाणे ट्रीट करायला लागतो, पण यामुळे कुठेतरी आपण आपली व्हॅल्यू कमी करून घेतो. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की आपण स्वतःला कमी समजतोय. लक्षात घ्या, बायको बायकोच असते आणि बायकोचं स्थान हे गर्लफ्रेंडपेक्षा खूप जास्त मोठे असतं. एक असं स्थान असतं जे कुणीही हिरकावून घेऊ शकत नाही. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये खुश राहायचं असेल तर तुमच्या पतीची तुलना अजून दुसऱ्या कोणत्याही पुरुषाबरोबर करू नका. जर तुम्हाला हवं असेल की तुमच्या दोघांचं नातं नेहमी असंच असावं तर तुमच्या पतीला अजिबात कोणाबरोबर कंपेअर करू नका. तो जसा आहे तसा बेस्ट आहे, त्याचा तसा स्वीकार करा, त्याला समजून घ्या. जेव्हा केव्हा तुमचा पती बाहेरून थकून घरी येईल तेव्हा त्याच्याशी चांगलं बोला. भलेही तुम्हाला दिवसभराचं काहीतरी टेन्शन असेल, तुमच्याबरोबर काहीतरी झालं असेल, तुमची चिडचिड होत असेल, तरीही तुमच्या पतीबरोबर काही वेळ गोड बोला, छान बोला. तुमचा दिवस कसा गेला असं त्याला विचारा. लगेचच तुमचं सुरू करू नका, कारण तोही बाहेरून थकून आलेला असतो आणि तुमचा बोलला गेलेला एक गोडाचा शब्द त्याची पूर्ण थकावट दूर करून टाकतो. जर तुमचा पती तुम्हाला प्रेम दाखवत नसेल तर हा गैरसमज करून घेऊ नका की त्याचं तुमच्यावर प्रेमच नाही आहे. बघा, प्रत्येक माणसाची प्रेम करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. याचंही काहीतरी वेगळंच असेल. कदाचित तो तुम्हाला दाखवत नसेल, पण तो तुमच्यावर खूप प्रेम करत असतो. बघा, तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्यासाठी काम करत असतो, आपल्या मुलांसाठी झटपट करत असतो. म्हणून तुमचीही जबाबदारी आहे तुमच्या पतीचा आदर करण्याची, त्याचा सन्मान करण्याची. आधी समजून घ्या, पूर्ण कारण माहिती करून घ्या आणि मगच भांडण करा. विनाकारण भांडू नका. एकमेकांना समजून घ्या, तुमचं नातं अजून घट्ट बनवा, एकमेकांची साथ द्या. अशा प्रकारे हे काही गुण आहेत जे प्रत्येक स्त्रीमध्ये असणे खूप गरजेचे आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.